नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी वडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी काय आहे माहिती आहे का, ही मुगाची डाळ मी 8 तास भिजत घातली होती. 4-5 तासात पण मूग डाळ चांगली भिजते. चण्याची डाळ पण मी 8 तास भिजत घातली होती. भिजत घालायच्या अगोदर ह्या दोन्ही पण चांगलं स्वच्छ धुवून वेगवेगळ्या भिजत घातल्या होत्या. आता ही कशी ह्या वाटीच्या प्रमाणे सपाट वाटी मूग डाळ होती आणि 4 ते 5 चमचे ही चण्याची डाळ घेतली होती. चण्याची डाळ थोडी तरी टाकायची, जर खात नसेल तर नाही टाकली तर नुसते मूग डाळीचे बनवले तरी चालेल. आणि स्वच्छ धुवून नितळून घेतलेलं आहे पूर्ण पाणी. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे काय करू, मुगाची डाळ आपण काढून घेऊया. पाणी नितळून घ्या आपण पूर्ण. डाळ मी मुगाची काढून घेतलेली आहे. आता हे आपण चण्याची डाळ काढून घेऊया. चण्याची डाळ मी काढून घेतली बघा. ह्यात टाकणार आहे लसूण, एक 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या, हा देशी लसूण आहे बघा. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे ह्या 5 मिरच्या, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. मिरची खात नसेल तर लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. छोटा अर्धा चमचा टाकायचा आपल्याला जिरं, छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे ओवा. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, मी फिरवून घेणार आहे मिक्सरला. एकदाच बघा मी फिरवून घेतलेला आहे, असं बंद चालू बंद चालू करून त्यात टाकणार आहे अर्धा इंच आलं. आता हे परत मी बारीक करून घेणार आहे. डाळ बघा मी बारीक करून घेतलेली आहे, पण एकदम पेस्ट केलेली नाही आहे. थोडी थोडी ह्याच्यामध्ये दरदरी पण आहे आणि एखादी एखादी डाळसुद्धा अशी बघा राहिलेली आहे. कारण की काय आहे माहिती आहे का, ह्यात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. हलवून हलवून मी वर खाली वर खाली करून अशा पद्धतीत करून घेतलेली आहे. आता हिला काय करते माहिती आहे का, मी एका वाडग्यामध्ये काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामधनं बघा वाडग्यामध्ये पूर्ण डाळ मी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये साहित्य टाकून घेऊया. 1.5 चमचा घेतलेला आहे मी सफेद तीळ, कढीपत्ता घेतलेला एक 20 ते 25 पानं घेतलेली आहेत, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडंसं जरी टाकला तरी चालेल आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी पण चालू शकते. ह्याच्यामध्ये छोटा 1 चमचा जिरे पावडर घेतली, पण एकदम पावडर नाही आहे, अशी दरदरी असावी तशी घेतलेली आहे. त्यात टाकायचे हळद, त्यात टाकणार आहे मी थोडीशी आपली हिंग पावडर, त्यात टाकणार आहे मी कोथिंबीर. तिचं पण थोडंसं पाणी असं नितळून घ्यावं, कारण पाणी जास्त होऊ नये ह्याच्यामध्ये. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आता हे मिक्स करते. आता हे मिक्स करत करत सांगते तुम्ही ह्या वडीमध्ये काय काय टाकू शकता. तुमच्याकडे मेथी असली तर बारीक कापून मेथी टाकावी, पालक असेल तर पालक जरी टाकले तर चालेल. खूप रेसिपी मी अपलोड केल्या आहेत वडीच्या, पण अशी पण एकदा करून बघा, कारण खूप छान लागते अशा पद्धतीत केली तर. तर चांगलं पहिलं मिक्स करून घ्या बरं का. हे मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही थोडासा ह्याच्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला टाकला तर चालेल, छोटा अर्धा चमचा. ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर पण थोडीशी टाकली तरी चालेल. मला अशाच पद्धतीनं आवडते, कारण छान लागते. आता हे कसं आहे माहिती आहे, पावसाळ्याच्या दिवसात काहीतरी असं जेवताना वेगळं असावं तर तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा. आता ह्याच्यामध्ये मी सोडा टाकणार, एकदम बघा एकच चिमूट घेतलेला आहे, तेवढाच टाकायचं, त्याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, पाण्याचा वापर नाही करायचा. हातानं जेवढं होता होईल एवढं असं मिक्स केलं का नाही तर लगेच मिक्स होतं ते. गॅसवर बघा मी टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये ना एक तांब्याभर मी पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यावर मी जाळी ठेवलेली आहे. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, मी थोडंसं तेल लावणार आहे बरं का, असं पुसून पुसून सगळीकडं. आता तुम्ही विचार कराल की जाळीतून खाली जाईल, पण असं जरा फिरवून घ्यायचं सगळीकडं.
हो काय अशा पद्धतीमध्ये लागलं जातं सगळीकडं व्यवस्थित, कारण मी कायम बघा अशा जाळीमध्ये करते ना. तर तुमच्याकडं वडीची चाळण असली तर त्याच्यामध्ये जरी केलं तरी चालेल, माझ्याकडं पण आहे, पण ह्याच्यामध्ये कसं होतं माहिती आहे का, लवकर शिजली जाते. आता हे असं उचलायचा गोळा आणि असं ठेवायचं ह्याच्यावर आणि असं थापटून घ्यायचं चांगलं. अशा पद्धतीत बघा थापटून घ्यायचे. आणि पाहिजे तर काय करायचं माहिती आहे का, थोडं थोडं ह्याला होल जरी पाडलं तरी चालेल आणि नाही पाडलं तरी पण चालेल. आता ह्याच्यावरनं सुद्धा तुम्ही थोडेसे सफेद तीळ टाकू शकता. आपण आतमध्ये जास्त टाकलेले आहेत त्यामुळं मी वरून नाही टाकणार. जर तुम्हाला चांगलं दिसायसाठी पाहिजे असलं तर थोडीशी चिली फ्लेक्स जरी टाकली तरी पण चालेल. आता ह्याच्यावर पॅक झाकण ठेवायचं आणि आपल्याला ह्याला 15 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. 15 मिनटं शिजल्यानंतर बघा मी खाली उतरून घेतलेलं होतं, झाकूनच ठेवलं होतं मी. थंड झालेलं आहे बघा एकदम. आता हे मी काढून घेते. काढून घेतले बघा मी. आता ह्याला काय करायचं, वड्या पाडून घ्यायच्या आपल्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या अशा. आता हे मी कट करून घेते. मस्त बघा हे कापल्या जातात आणि आतमध्ये बघा अशी जाळी चांगली सुटली जाते. मस्त अशा बघा कापून घेतलेल्या, जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त छोट्या पण नाही, अशा अशा पद्धतीत कापून घ्यायच्या. तेल ठेवले बघा गरम करायला आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस आहे मीडियम, बारीक केला तरी चालेल. आता ह्यांना काय आहे माहिती आहे का, शॅलो फ्राय केलं तरी पण चालतील, पण मी थोड्याशा तेलावर मस्त अशा बघा अशा फ्राय करून घेणार आहे. नुसते अशा भाजून जरी घेतल्या तरी चालेल, जेवढ्या बसतील तेवढ्याच टाकायचे. तर आता मी एवढ्याच करून घेणार आहे. मीडियम गॅसवर आहे हे. हलवून घेऊया आपण आता. मस्त अशा बघा जातात हे, असे एकदम खुसखुशीत होतात. आणि आता तुम्ही म्हणाल तेलात टाकल्यावर तेल ओढून घेतील, बिलकुल काही तेल बिल ओढून घेत नाहीत, एकदम मस्त अशा होतात. आणि ह्या ना तुम्ही 2 ते 3 दिवस ठेवून पण खाऊ शकता बरं का. चांगल्या फ्राय जर केलं ना एकदम गोल्डन कलरवर, किंवा अशा शिजवून जरी ठेवल्या ना तुम्ही फ्रीजमध्ये, आणि जसं आपल्याला वाटेल तसं मग काढून काढून जरी थोड्या फ्राय करून खाल्ल्या तरी चालतील, नाहीतर थोड्याशा तेलावर अशा भाजून घेतल्या तरी पण चालतील. खूप चविष्ट अशा होतात. तुम्हाला मी खूप रेसिपी दाखवते, तुम्ही असं करू शकता, असं करू शकता. आपल्या चॅनलवर तर वडीच्या सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. त्यांना मी काय करते, मीडियम गॅसवर चांगलं फ्राय करून घेते. बघा मस्त असा कलर आलेला आहे. आता काढून घेऊया. एकदम खुसखुशीत झाल्यात बघा. एकदम गॅस आता बारीक करते आणि अशा काढून घेते, एकदम कडक होतात. काढून घेतल्यात बघा, एकदम गरम आहेत ह्या आणि एकदम खुसखुशीत होतात मस्त एकदम. तर तुम्ही अशा पद्धतीत जरूर एकदा करून बघा आणि तुम्ही मला कमेंट करा, तुम्ही ह्याच्यात अजून काय काय टाकू शकता हे पण मी तुम्हाला सांगेन. ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.